त्यांचा लाईफ चांगला आहे. पण इकडे आमच्या ह्या भागात जर बघितलं तर जी कातावरची कलम आहे ती वाईट आहे अशातला भाग नाही, पण कलटार घालून घालून माना टाकलेली सगळी झालेली, त्या फांद्यामध्ये काही जीव नाही आणि त्यांना हळूहळू रोटा लागतो, मरतात. तर कातामध्ये जी खाली जी आहे जमीन, त्यातून त्यांना काय ताकद मिळू शकते असं तुमचा अनुभव असेल तर सांगा जरा.
सर आता कसं आहे, 4 बाय 3 ह्या जी कलम लावण्याचं तेवढं असं शास्त्र नाही आहे. त्याला 2 डंपर माती राहायला पाहिजे. ॲक्च्युली निदान 1 डंपरच्या पुढे माती राहिली पाहिजे. आता समजा तुम्ही 4 बाय 3ची लावली आहेत ना, तर त्याच्या बाजूने आता तुम्ही 2 डंपर माती घाला आणि त्याला गांडूळ खत वगैरे घाला, कंपोस्ट खत घाला, ऐकलत काय, असं त्याला करा. आणि कसं होतं, ह्या कातळवर जी करतात ती त्यांची क्षमताच त्या 4 बाय 3ची 3 वर्षापर्यंत असते. तो पाळांचा जो झुपका होतो ना, त्याच्यानंतर कलमाचं कसं आहे, त्याची पाळं ना 50-50 60-60 मीटरपर्यंत जातात. वडाच्या झाडाच्या खालोखाल हे कलमाचं शास्त्र आहे रायवळ आंब्याचं. मग त्याला 2 डंपर, कमीत कमी 1 डंपर, मी उगीच खोटं सांगण्यात पण काय अर्थ नाही हो, उगीच 1 डंपर नाहीच. आता तुम्ही आरत वगैरे बघितलं काही ठिकाणी ना 2-2 डंपर माती टाकण्यासारखं ते हे काय काय जणांनी केले ते शाश्वत. त्यांना कायम पाणी आधी पाहिलं पाहिजे. ह्या कातळावयल्या झाडांना ना आजीवन पाणी असायला पाहिजे. आता तुमचा 4 बाय 3चा खड्डा आहे ना, मग त्याला तुम्ही आधी माती आणा आणि माती ती सुद्धा अशी ते आधी नमुने आधी चेक करा. तुमच्या आजूबाजूचं पाणी आहे ना त्याचं सुद्धा परीक्षण करा. इकडे कुठे देवगडमध्ये होतं ते काय माहीत नाही, मी वेंगुर्ल्यात करतो पाणी परीक्षण, त्याच्यात कुठचे घटक वगैरे कमी आहेत त्यानुसार खतांचा वापर करा. आता काय काय तुम्ही जे बागायतदार आलाय ते कसे देवगडच्या इथलेच नाही, कुठून लांबचे वगैरे आले, तिथली परिस्थिती बागांची काहीतरी वेगळी असते. आम्ही जे सांगणार ते एका बागेला फिट बसणार, ऐकलत काय, तर बाकीच्यांना ते फिट बसणार नाही. आता जी मरणासन्न अवस्थेत जी कलमं आहेत 3 वर्षाची जी तुम्ही म्हणता त्याला आधी पहिली माती घाला. ती 4 बाय 3 म्हणजे काय जास्त मोठा खड्डा नाही आहे, ती आता पाळं वर येणार. आणि असं आम्ही बघितलं तर काही काही ठिकाणी खड्डेच केले नाही, अशी माती सबन घातली. मग ती माती घळणीची असून नाही तर आम्ही विहिरीची सुद्धा माती घातली, ऐकलत काय, विहिरीची माती घातली पण त्याच्यात मिश्रण ही वेगळ्याच प्रकारे केली आम्ही, लेंडी खत म्हणा. आणि ते हे केल्यावर तुम्हाला हे घळणीच्या मातीत म्हणा किंवा कचात तुम्हाला ताबडतोब रिझल्ट येणार नाही, 2 वर्ष नाही येणार. आणि त्या पद्धती पण पाणी मात्र कायम नसलं पाहिजे, नाही तर तुम्ही म्हणाल एवढं करून तर नाही. आणि कातळ भागात आता ही आमच्या
हे NPK टाकलं तर
यांचा चर्चा करूया, नंतर मी करते. आधी पहिले यांना
टाकतो आपण तेव्हा थोडंफार रासायनिक टाकलं तर काय परिणाम होईल?
रासायनिक टाकलं तर ते गांडूळ नंतर मरतात. ते गांडूळ टाकल्याच्या नंतर एक 2-3 महिन्यांनी त्याचा वापर करू शकता. मग त्याच्यानंतर पुन्हा तुम्हाला मात्र सेंद्रिय करावे लागतील गांडूळ वगैरे, ते पहिले गांडूळ मरून जातील.
2 फुटाची माती बघ तुमचा काळा आहे. काय हो?
हे
या उत्तर आता परत पुढचं उत्तर घ्या. पहिली गोष्ट म्हणजे कुठल्याही झाडाला तुम्ही रासायनिक खत आणि गांडूळ खत घालू शकताय, पण ते कसं घालायचं ते.